नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक तेवीस नोव्हेंबर. आज आपण आलेलो आहे हिवरगाव मार्केटला, सिन्नरकडील हिवरगाव मार्केटला. अं, इथले बाजारभाव बघू आपण. हे लाल कांद्याला काय असतंय, चला भाऊ बघू. लाल कांदा आहे, हिवरगाव मार्केटला आहे आज आपण. हे बघू शकता, बत्तीसशे रुपये गेलेला आहे, three thousand two hundred rupees. बियाणं कोणतं होतं भाऊ याचं? येलोराचं बियाणं आहे, बत्तीसशे गेलेलं आहे. हिवरगाव मार्केट आहे हे. गोल्टी बघू शकता. काय भाव गेले दादा गोल्टी? अठ्ठावीसशे ऐंशी का? बरं, अठ्ठावीसशे ऐंशी गेलेली आहे गोल्टी ही पण. काय भाव गेली दादा? सोळाशे का? बरं. लाल कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेला दादा?
पस्तीसशे गेला.
पस्तीसशे का? पस्तीसशे गेलेले आहे. पावती बघू शकता, three thousand five hundred rupees. बियाणं कोणतं होतं याचं?
हे पुन्हा पुरसुंगी.
पुन्हा पुन्हा फुरसुंगी का? बरं, पस्तीसशे गेलेला आहे. कांदा आहे, बघू शकता, एक सारखा माल आहे. काय भाव गेला?
सेहेचाळीसशे बहात्तर.
सेहेचाळीसशे बहात्तर गेलाय का?
हा.
पावती बघू शकता तुम्ही, सेहेचाळीसशे बहात्तर गेलेलं आहे, four thousand six hundred seventy two rupees. बियाणं कोणतं होतं काकायचं?
हे घरचंच आपलं पुन्हा पुन्हा पुरसुंगी लालमध्ये चायना चायनामध्येच येते.
पुन्हा फुरसुंगीचं का? बरं बरं हा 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 कुठला आहे ट्रॅक्टर?
निमगाव सिन्नर.
निमगाव सिन्नर का? बरं, सेहेचाळीसशे बहात्तर गेलेलं आहे, बघू शकता क्वालिटी.
काल पाच हजार गेला होता.
हाच कांदा का?
हा, आज थोडीशी बाजार कमी झाली.
बरं बरं काल पाच हजार गेलेला होता. बरं, हिवरगाव मार्केट आहे, शेहेचाळीसशे बहात्तर गेलेला आहे, बघू शकता. कांदा बघू शकता, एक साईज माल आहे, कलर चांगला आहे, लाल कांदा आहे. काय भाव गेला काका?
एक्केचाळीसशे साठ.
एक्केचाळीसशे साठ गेलेले आहे. पावती बघू शकता, four thousand one hundred sixty rupees. बियाणं कोणतं होतं याचं?
हे आपले येलोरा.
येलोराचा का? कुठला आहे ट्रॅक्टर?
मीठ सागरे.
मीठ सागऱ्याचा ट्रॅक्टर आहे, बघू शकता. एकसष्ट एक्केचाळीसशे साठ गेलेलं आहे. हिवरगाव मार्केट आहे. लाल कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेला?
चौवेचाळीसशे पन्नास.
चौवेचाळीसशे पन्नास गेलेलं आहे. पावती बघू शकता तुम्ही, four thousand four hundred fifty three rupees. बियाणं कोणतं होतं याचं? येलोराचं का? बरं बरं कुठला आहे ट्रॅक्टर?
निमगाव.
निमगाव. निमगावचा ट्रॅक्टर आहे, चौवेचाळीसशे त्रेपन्न गेलेला आहे. लाल कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेला काका?
तीन हजार
तीन हजार एक का? कुठला आहे ट्रॅक्टर?
ट्रॅक्टर बेरवाडी.
बेरवाडी. बरं, तीन हजार गेलेले आहे, बघू शकता क्वालिटी तुम्ही. कांदा आहे, बघू शकता, एक साईज माल आहे. काय भाव गेला काका? काय भाव गेला?
चाळीस ते तीन.
एक्केचाळीसशे तीन गेलेला आहे कांदा, बघू शकता. तो कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला बाबा?
अडतीस.
अडतीसशे गेलेला आहे. कुठला आहे कांदा?
कीर्तन.
कीर्ताने. बियाणं कोणतं होतं?
पंचगंगा.
पंचगंगाचं बियाणं होतं. अडतीसशे रुपये गेलेलं आहे, बघू शकता क्वालिटी. लाल कांदा आहे, बघू शकता, साईज बघू शकता. काय भाव गेला काका?
एकतीसशे तेहतीस रुपये.
एकतीसशे तेहतीस गेलेलं आहे, three thousand one hundred thirty three rupees. बियाणं कोणतं होतं याचं?
येलोराचा का? बरं, कुठली गाडी? गुळवंच. गुळवंचची गाडी एकतीसशे तेहतीस गेलेलं आहे. लाल कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेला?
चौतीसशे रुपये क्विंटल.
चौतीसशे रुपये क्विंटल. पावती बघू शकता. Three thousand four hundred rupees. बियाणं कोणतं होतं याचं?
बियाणं हे घरचंच होतं, काही सांगता नाही येणार.
घरचं का? कुठली गाडी?
देवपूर.
देवपूरची गाडी आहे. चौतीसशे गेलेलं आहे. लाल कांदा आहे, बघू शकता, मीडियम साईज. काय भाव गेला?
तीन हजार.
तीन हजार का? कुठली गाडी?
किरतांगळी.
कीर्तांगळीची गाडी आहे. बियाणं कोणतं होतं त्याचं?
चायना.
चायनाचं बियाणं आहे, बघू शकता तुम्ही माल. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता तुम्ही. काय भाव गेला काका?
बत्तीसशे त्रेपन्न.
बत्तीसशे त्रेपन्न का? अं, बियाणं कोणतं होतं याचं?
पंचगंगा.
पंचगंगाचं. कुठली गाडी?
निमगाव.
निमगावची गाडी आहे. बत्तीसशे त्रेपन्न गेलेलं आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा?
चार हजार.
चार हजार गेलेलं आहे. अं, बियाणं कोणतं होतं याचं?
पंचगंगा.
पंचगंगा का? बरं, कुठला आहे ट्रॅक्टर?
निमगाव.
निमगाव का? निमगाव सिन्नरचा ट्रॅक्टर आहे. चार हजार गेलेलं आहे. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
छत्तीस.
छत्तीसशे का? बियाणं कोणतं होतं याचं?
हे पंचगंगा सुपर.
पंचगंगा सुपर. छत्तीसशे गेलेलं आहे, बघू शकता. काय क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
चौवेचाळीसशे चौवेचाळीस.
चौवेचाळीसशे चौवेचाळीस गेलेलं आहे.
चौवेचाळीस.
पावती बघू शकता. बियाणं कोणतं होतं याचं?
आपलं घरचंच बियाणं होतं.
घरचं का? कुठली गाडी?
शिंदेवाडी.
शिंदेवाडीची गाडी. चौवेचाळीसशे चौवेचाळीस, four thousand four hundred forty four rupees. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला?
एकतीसशे ऐंशी.
एकतीसशे ऐंशी का? बरं, कुठली गाडी? पंचाळीची गाडी. एकतीसशे ऐंशी गेलेले आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला? एकोणतीसशे का? बरं, एकोणतीसशे रुपये क्विंटल गेलेला आहे कांदा. बियाणं कोणतं होतं त्याचं? चायनाचं बियाणं आहे. लाल कांदा आहे, बघू शकता क्वालिटी. काय भाव गेला?
अठ्ठावीसशे.
अठ्ठावीसशे का? बियाणं कोणतं होतं याचं?
याचं चायना.
चायनाचं का? बरं, अठ्ठावीसशे गेलेलं आहे. क्वालिटी बघू शकता. ओके. लाल कांद्याचे काय भाव गेले? बाराशे गेलेली गोल्टी. लाल कांदा आहे, बघू शकता क्वालिटी. काय भाव गेला?
तीन हजार रुपये गेले.
तीन हजार का? बियाणं कोणतं होतं याचं?
येलो.
येलोराचं बियाणं होतं. तीन हजार गेलेलं आहे. कुठला आहे ट्रॅक्टर?
मला सापर.
माल साकोऱ्याचा ट्रॅक्टर आहे. तीन हजार गेलेला आहे. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला?
चौवेचाळीसशे रुपये गेला ना.
चौवेचाळीसशे का? बियाणं कोणतं होतं याचं?
हे हे येलोरा.
येलोराचं का? कुठली गाडी?
कोपडी.
कोकडीची गाडी आहे. चौवेचाळीसशे शेहेचाळीस गेलेले आहे. पावती बघू शकता. Four thousand four hundred forty six rupees. Quality बघू शकता. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. साईज पण चांगली आहे. काय भाव गेला काका? अठ्ठेचाळीसशे सत्तर का? पावती बघू शकता. Four thousand eight hundred seventy rupees. बियाणं कोणतं होतं काका याचं?
पंचगंगा.
पंचगंगा का? कुठली गाडी? हिवरगावची गाडी आहे. अठ्ठेचाळीसशे सत्तर गेलेलं आहे. क्वालिटी बघू शकता तुम्ही. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला? तीन हजार का? कुठली गाडी?
कीर्तन.
किर्तांगळी.
कीर्तन एकला.
बरं, बियाणं कोणतं होतं?
हे ना येलोराचं.
येलोराचा का? बरं, पावती बघू शकता, तीन हजार गेलेला आहे.